Indra राणीचं झालं लग्न. इंद्राने धरला राणीचा हात, दिली साता जन्माची वचनं. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. राणीचं लग्न होतंय आणि त्याची जबाबदारी इंद्राने घेतलेली आहे. पण आता लग्नात एक मोठा विघ्न येऊ घातलंय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळतंय की राणीचं ज्या मुलाशी लग्न ठरलेलं आहे त्या मुलाची घरची मंडळी आणि तो मुलगा राणीकडे भर लग्नात पैशांची मागणी करतो, तिच्या घरच्यांकडे सुद्धा. पण त्यांच्याकडे पैसे देण्याची तेवढी ताकद नसते आणि त्यामुळे आता ती मंडळी राणीला भर मंडपात सोडून निघून जातात आणि म्हणतात की जर पैसे मिळाले तरच मुलगी आमच्या घरी येणार, नाहीतर हे लग्न होणार नाही. आणि ती मंडळी मंडपातून निघून जातात. ते गेल्यानंतर राणीच्या घरच्यांना खूप धक्का बसतो. राणी सुद्धा रडत असते की नेमकं आता राणीशी लग्न कोण करणार हा प्रश्न पडलाय तिच्या घरच्यांना. सगळे अक्षरशः तुटलेले आहेत. पण तेवढ्यात एंट्री होते आपल्या हिरोची, म्हणजेच इंद्राची. हो, इंद्रा भर मंडपात येतो आणि सगळ्यांसमोर म्हणतो की मी लग्न करणार राणीशी. आणि तो राणीपर्यंत पोहोचतो, राणीचा हात आपल्या हातात धरतो आणि तिला मंडपापर्यंत घेऊन जातो. त्यानंतर तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून साता जन्माची वचनं देऊन तिला कायमचं आपलंसं करतो. तर सध्या तरी इंद्राने राणीशी लग्न केलंय, पण या लग्नाने राणीच्या घरचे तर खुश आहेत, पण इंद्राची आई मात्र अजिबात खुश नाही आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की इंद्रा आणि राणीचं लग्न कसं लागणार आणि त्यानंतर महाडिक परिवारात राणीची एंट्री कशी होणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.